नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदेचा पस्तीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी निवासी अधीक्षक विजयसिंह देसाई यांच्या शुभ हस्ते बोर्डचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर पुस्तक प्रदर्शनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापराव देशमुख सो यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या निमित्ताने बोलताना माननीय प्रतापराव देशमुख सो म्हणाले की, विद्यार्थ्यांना हायटेक सुविधा देण्याचा संस्थेचा मानस असून इथला विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकला पाहिजे. विद्यार्थ्यांनी विविध खेळात भाग घेऊन आपला नावलौकिक वाढवावा अशा शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचा प्रवास कथन केला. याप्रसंगी स्वर्गीय शिवाजीराव देशमुख सो व्याख्यानमाला नऊ सप्टेंबरला सुरू होऊन दहा ऑक्टोबरला त्याचे सांगता समारंभ होणार आहे. तर या सर्व व्याख्यानमालेचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि आपले ज्ञान वृद्धिंगत करावे असे अभिष्ट चिंतन केले. या निमित्ताने संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख सो, निवासी अधीक्षक विजयसिंह देसाई सो, शाळा समितीचे चेअरमन चिरंजीव हर्षवर्धन दादा देशमुख, शाळेचे मुख्याध्यापक एस टी गावडे, पर्यवेक्षिका एम जी चौगले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक वाय एम बोराटे यांनी केले. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.